H F आत्ताच ताजी सकाळी जनलेली गाय. यो चल. खाली कालवड आहे, सकाळी जनली. चारबीर व्यवस्थित पडलेला. खाली ठेवून वड वाच गाय वड. ती त्याच्या भरून ती निसाल. सोड सोड. धर तशीच तशीच धर आता. चल. वेत दुसऱ्या वेताला जनली आहे. गाय मोठ्या मापाची, खाली कालवड आहे. पहिला रू एकोणावीस वीस लिटर दूध पिळलेली गाय मोठ्या मापाची आहे. खाली कालवड, सकाळी जनली आहे. जारबीर व्यवस्थित पडला, कुठल्याही प्रकारची खोडकाड नाही. खाली वासरी आहे. ये. मोठ्या मापाची गाय, दात कडदात करती, दुसऱ्या वेताला जनली आहे. सकाळीच खाली झाली आहे. बावीस तेवीस लिटर दूध देईल. चाल. यो. थांब, थांब. चल.
या.
तिकडं तिकडं वाट.
या.
घे माग बघ. बरं घे पुढचं. जो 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 जो. बिगर माल्याची.